नमस्कार सगळ्यांना. आज मी गावात गेलोय आणि खूप पाऊस असा आणि आज संडे पण आहे, तर म्हटलं नदीक गरेवक जाऊया. पप्पा, मी, दर्शन, दर्शनचे पप्पा आणि त्याचो काका असे सगळे मिळून आम्ही आणि माझो भाव कांत्याला असे मिळून आम्ही सगळेजण होतो नदीत. तर पाणी खूपच होता, त्यामुळे सगळ्यांका काही गावाक नाही. दोन दोन कुर्ले, एक कुर्ली अशी असं काय काय सगळ्यांका गावला. आणि आज मी गेलो आहे त्यामुळे माका पण तसंच गावला. तर एकूण माका 5-6 कुर्ले गावले आणि मोठी एक काडी गावली माका. ही बघा. ती काडी पूर्ण ह्या अडकवल्या ना, एवढी मोठी आहे बघा, 2 फूट काडी आहे आणि पूर्ण घरी अडकवल्या ना रे. आता पप्पांका सांगते काढू आणि साफ पण ते करतील. एवढी काडी माका माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदा गावली आहे. हे बघा, फुल साईज काडी आहे ही. ही अशी काडी आमका आमच्या नदीत पण असा आणि गड नदीत पण गावता. आणि गड नदीत अशा साईजच्या गाड्या भरपूर गावतात. हे बघा, तर ही काडी मी हय ठेवतोय आणि आता नंतर काढूया. हे कुर्ले गावले, हे माका वातावरण कुर्ले ते काय कुर्ले जास्त खायच नाही, मासे असले तर खातात ते. ॲक्च्युली म्हाका शूट करूंक गावलो नाही व्हिडिओ ह्यो, कारण खूप पाऊस होतो आणि पावसात मोबाईल धरणं म्हणजे पाणी पाणी गेलं. थांबा थांबा. आणि हे हे पण कुर्ले जातं. हे माका गावलेले कुर्ले 5-6 असतात आणि सगळे ओतून घेतोय, नंतर नंतर दाखवतो. आणि एक शेंगटी गावली आहे बघा, एक शेंगटी गावली आहे, एक शेंगटी आणि एक खवळो गावला. हे बघा, एक शेंगटी आणि खवळो आतमध्ये आहे. याच्या कुर्ले ह्या डेंगवा म्हणजे तुम्ही डायरेक्ट मी हात घालत नाही याच्यात, तुम्ही बघू शकता. आडो मोबाईल नको, सरळ करा. हे बघा, एवढे आमका कुर्ले गावले आणि ही काडी. बघा काडी, बघा काडी, बघा फुल साईज काडी आहे एकदम. तुकडा एकदम मस्त तुकडा पडतो ती. याच्यात पण पप्पांका काय गावला बघूया. पप्पांची पिशवी, त्याच्यात पण पप्पांका शेंगटेच गावले.
आणि काय गावला?
कुर्ली आहे, कुर्ली. कुर्ली आतमध्ये.
नाही, ही काय?
हा.
एकच आहे ना? म्हणजे एवढा आमचा सगळा गावला आज. हे बघा, काय? तो खेकडो आणि शेंगटे. पाऊस लागलो नाही या 2 दिवसात, तर मी तुमका लाईव्ह असं दाखवीन, मासे कसे पकडतात ते. तर हे बघा, ही काडी बघून घ्यावा कशी आहे, मस्त एकदम. म्हणजे दिसतंय का? दिसतंय व्यवस्थित? हे बघा. हा?
चला तर, हे व्हिडिओ तुमका आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
बाबा.